साक्रीत न्यू इंग्लिश स्कूलच्या शिक्षकांसह सेवकाचा सेवापूर्ती गौरव सोहळा उत्साहात संपन्न. न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयातील पर्यवेक्षक मुनंद करंजे, उपशिक्षक पुंडलिक ठाकरे आणि सेवक भरत ठाकरे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा तेवीस जुलै रोजी बालानंद नगरी, साक्री येथे अत्यंत उत्साहात आणि सन्मानपूर्वक पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष पराग बेडसे होते. त्यांच्यासह संस्थेचे सेक्रेटरी अनिल सोनवणे, विश्वस्त ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, दीपक अहिरराव, उत्तमराव बेडसे, व्यवस्थापक मंडळ सदस्य उज्ज्वला बेडसे, लाला मोरे, सुनीता नाईक, प्राचार्य प्रमोद बेडसे, उपप्राचार्य प्रतिभा शिवदे, पर्यवेक्षक अविनाश सोनार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संगीत शिक्षक योगेश निकुंबे, रवींद्र खैरनार व महिला शिक्षिकांच्या सुरेल स्वागत गीताने झाली, ज्यामुळे वातावरण भारावून गेले. प्राचार्य प्रमोद बेडसे यांनी त्रिमूर्तींच्या योगदानाचा आढावा घेत प्रास्ताविक सादर केले. सेवानिवृत्त शिक्षकांवर राजेश सोनवणे, मनोज करंजे, श्री गायकवाड आणि महेंद्र भोकर यांनी मनोगत सादर केले. सत्कारमूर्ती मुनंद करंजे, पुंडलिक ठाकरे आणि भरत ठाकरे यांनी आपले सेवापथ आठवताना भावनिक आणि प्रेरणादायी भाषणे केली. कार्यक्रमाचा समारोप पर्यवेक्षक अविनाश सोनार यांच्या आभार प्रदर्शनाने झाला, तर राष्ट्रीय गीत गाऊन समारोप करण्यात आला. या गौरव सोहळ्याला शिक्षक वर्ग, माजी विद्यार्थी, नातेवाईक व विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.